मित्रांनो नमस्कार, पुन्हा आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्यासाठी राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, शासकीय, निम्न शासकीय कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांच्या प्रलंबित मागणीसाठी बैठकीचे आयोजन राज्य सरकारने केलेले आहे. आणि ही बैठक नेमकी केव्हा आहे, बैठकीचे आयोजन केव्हा करण्यात आलेले आहे ते सविस्तर जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सरकारी, निम्न सरकारी तसेच निवृत्ती वेतनधारकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्यासोबत उद्या दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी अधिकृत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरची बैठक ही शासनाच्या समक्रमांकाचे दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भाधीन पत्रानुसार आयोजित करण्यात आलेली आहे. सदरची बैठक ही राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या संदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या विविध मागण्या संदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी वार सोमवारला दुपारी चार वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या मंत्रालयीन दाना दालनात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीच्या अनुषंगाने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत केलेल्या कारवाईचा अनुपालन अहवाल व त्याबाबत निर्गमित आदेश असल्यास त्यांच्या प्रतीसह संबंधित विभागांच्या अपर मुख्य सचिव यांना सदर बैठकीत उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आणि या संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत, हा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.